अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात सतत त्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात. दोन वर्ष झाली, चार वर्ष झाली, स्वतःचं घर होत नाहीये. खूप प्रयत्न करतोय पण जमीन घेतली जात नाहीये. खूप मेहनत करतोय मात्र मुलांची प्रगती होत नाहीये, मुलीचं लग्न जमत नाहीये, पतीची प्रगती होत नाहीये, व्यवसाय नीट चालत नाहीये. साधं घरामध्ये एक टी व्ही घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे, थोडंसं सोनं घ्यायचं आहे, पण ही सुद्धा इच्छा पूर्ण होत नाहीये. बघा, तुमच्या मनात कुठलीही एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा सतत अपूर्ण राहत असेल, तुमच्या मनात जे आहे ते तुम्हाला मिळत नसेल, खूप उपाय करताय, सेवा करताय, देव धर्म मंत्र स्तोत्र पाठ सगळं काही करताय, व्रत करताय, मात्र तरीही लाभ होत नाहीये, कुठलाही अनुभव येत नाहीये. सगळं करून जर थकला असाल तर आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज मी तुम्हाला शंभर काय एक हजार एक टक्के पॉवरफुल असणारा असा उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने तुमच्या मनात असणारी कितीही कठीण, कितीही मोठी अडलेली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. खरं तर तीन तास खूप आहेत, पण जर तुम्ही मनापासून केली, पूर्ण विश्वासाने केली तर तीन मिनिटात सुद्धा तुम्हाला या रेमेडीचा अनुभव येईल. आता जी रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे ती लहान मुलांपासून म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत कुणीही करू शकतं. ज्यांना ज्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी हवं आहे, इच्छा पूर्ण करायची आहे, अशा कुठल्याही व्यक्तींनी हा उपाय करावा. बघा, हा उपाय, ही रेमेडी जी आहे ही तुम्हाला संध्याकाळी आणि सकाळी, संध्याकाळी म्हणजे जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, बारा वाजता, अकरा वाजता, दहा वाजता, नऊ वाजता, आठ वाजता, जो व्यक्ती जेव्हा झोपायला जातो त्यावेळी ही रेमेडी करायची आहे. आणि जेव्हा सकाळी तुम्ही उठाल, तुमचे डोळे उघडतील, जेव्हा तुम्हाला जाग येईल, पाच वाजता, साडेपाच वाजता, सहा वाजता, साडेसहा वाजता, सात वाजता, प्रत्येक व्यक्ती ज्या टायमामध्ये उठत असतो त्याच टायमात आपल्याला ही रेमेडी करायची आहे. बघा, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, मोबाईल बाजूला ठेवायचा, पूर्ण आपलं जे मन आहे ते शांत करायचं, स्वतःला पूर्ण शांत करायचं, डोक्यात असणारे सगळे विचार बाजूला करायचे, फक्त मनात एकच इच्छा धरायची, जी इच्छा आपल्याला पूर्ण करायची आहे. आता तुम्हाला बेडवरती सरळ झोपायचं आहे. बघा, जशी मी स्ट्रेट आहे या पद्धतीने सरळ तुम्हाला बेडवरती झोपायचं आहे. यानंतर काय करायचं तर आपला हा जो हात आहे आणि हा हात आहे हे असे एकमेकांच्या हातावर ठेवायचे, एकत्रित हात असे ठेवायचे. बघा, या पद्धतीची क्रिया करायची आणि आपल्या बेंबीजवळ, ज्याला आपण नाभी असं म्हणतो, या बेंबीच्या वरती, या नाभीच्या वरती हा हात असा व्यवस्थित धरायचा.
पाच मिनटं शांत राहायचं. मनात जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. समजा मी नोकरीसाठी ही रेमेडी करत आहे तर तुम्हाला बेंबीवरती हे दोनही हात या पद्धतीने ठेवून तुम्हाला म्हणायचं आहे, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, नोकरीमध्ये पगार चांगला आहे, अपे अपेक्षेपेक्षा मला खूप जास्त मिळालेलं आहे, स्वप्नातही नसताना माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे आणि ही नोकरी मिळाल्यामुळे मी खूप जास्त खुश आहे. जे काही मला मिळालेलं आहे ते ब्रह्मांड फक्त तुमच्यामुळे मिळालेलं आहे. तुमच्या कृपेने आज माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे. मी आयुष्यभर मी आयुष्यभर या गोष्टीसाठी तुम्हाला धन्यवाद म्हणेन, असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डोळे बंद करायचे आहेत. हे हात जे आहेत हे असेच तुम्हाला पाच मिनटं आपल्या नाभीवर बेंबीवर ठेवायचे आहेत आणि पाच मिनटंभर तुम्हाला फक्त thank you universe, thank you किंवा धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असं एक चेहऱ्यावर स्माईल आणत तुम्हाला पाच मिनटं किंवा जोपर्यंत तुम्हाला झोप लागत नाही आहे, रात्रीची झोप लागत नाही आहे, तुमचे डोळे खरंच बंद होत नाही आहेत, जोपर्यंत तुम्हाला तुम्ही त्या झोपेच्या अवस्थेत जात नाही आहात तोपर्यंत हे हात असेच ठेवायचे आणि तोपर्यंत तुम्ही सतत सतत हे म्हणत राहायचं. त्यानंतर शांत झोपायचं. सकाळी उठलात सकाळी उठलात की उठल्यानंतर जसे डोळे उघडतील मोबाईल घ्यायचा नाही, किती वाजले ते सुद्धा बघायचं नाही. जाग आल्यानंतर पुन्हा ही क्रिया करायची. जे हात आहेत या पद्धतीने असे ठेवायचे आणि पुन्हा आपल्या नाभीवर बेंबीवर असे हात ठेवायचे. पुन्हा आपले डोळे बंद करायचे किंवा अगदी उघडे ठेवले तरीही चालेल. पुन्हा म्हणायचं आहे, मला नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण खूप चांगलं आहे, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे. पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं आहे सकाळी सकाळी. आणि त्याच्यानंतर हात मोकळे केले की असे हात घासायचे आहेत आणि चेहऱ्यावर फिरवायचे आहेत. या हातामध्ये झालेली जी सकारात्मकता आहे, ऊर्जा आहे, ती पूर्ण शरीरभर पसरवायची आहे. मग आपली नाभी बेंबी ज्यामध्ये मूळ चक्राचा वास असतो. आपल्या बेंबीमध्ये मुळाधार म्हणजे मूळचक्र, या मुळाधार चक्राचा वास असतो. आपलं संपूर्ण शरीर हे आपल्या नाभीवरती डिपेंड आहे. जेव्हा नाभीवरती तुम्ही जोरात प्रेस करता तेव्हा शरीरात एक ऊर्जा जी आहे ती प्रवाहित होते. जेव्हा नाभीला तुम्ही थोडंसं आपल्या हाताने चोळता तेव्हा तुमचे जे अवयव काम करत नाही आहेत किंवा तुमचे जे अवयव हे स्थूल झालेले आहेत ते अत्यंत प्रवाहित होतात. जे शरीर आपलं काम करत नाही आहे ना त्यामध्ये सकारात्मकता येते.
नाभीचे असंख्य उपाय आहेत, असंख्य रेमेडी आहेत. ज्योतिषशास्त्रापासून नाभीचे वेगवेगळे प्रयोग आहेत. पण इच्छाप्राप्तीसाठी जेव्हा तुम्ही दोनही हात असे करून तुमच्या नाभीवर ठेवता आणि ब्रह्मांडाला तुमची इच्छा सांगता पॉझिटिव्हिटीने, तेव्हा हे मुलाधार चक्र तुमच्या संपूर्ण शरीरात जागृत होतं. मुलाधार चक्र हे इच्छाप्राप्तीसाठी जागृत असणं आपल्या शरीरात खूप महत्त्वाचं असतं. जसं तुम्ही ही क्रिया करून तुमच्या बेंबीवर हात ठेवून ब्रह्मांडाशी तुम्ही बोलता, पॉझिटिव्हिटी देता, तेव्हा ते ब्रह्मांड, युनिव्हर्स आपल्याकडे अट्रॅक्ट होतं, खेचलं जातं. जेव्हा या क्रियेत नाभीवर हात ठेवून तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने व्यक्त करता तेव्हा मुलाधार चक्र जागृत झाल्यामुळे, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज झाल्यामुळे तुमची जी इच्छा आहे ती ब्रह्मांडापर्यंत ताबडतोब पोचली जाते. आणि जेव्हा ब्रह्मांडापर्यंत, युनिव्हर्सपर्यंत आपली इच्छा पॉझिटिव्हिटीने पोचली जाते तेव्हा ती इच्छा शंभर टक्के त्वरित पूर्ण होते. आता ही क्रिया ही क्रिया कमीत कमी तुम्ही एकवीस दिवस करू शकता. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण अनुभव येईल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला न मिळणार असेल किंवा कधीही तुमची इच्छा एखादी पूर्ण पण होणार नसेल, ती इच्छासुद्धा तुमची पूर्ण होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, खूप काहीच नाही आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.